Jaisingpur येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा आगमन सोहळ्यास वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल सहभागी होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली तसेच बौद्धांची मातृसंस्था असलेली भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शिरोळ येथील रमाई हाऊसिंग सोसायटीमध्ये बुद्ध विहारात समस्त बौद्ध समाज व सर्वच आंबेडकरवादी पक्ष संघटना यांची बैठक पार पडली. बैठकीला शिरोळ तालुक्यातून मोठ्या संख्येनं सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना तसेच बौद्ध बांधव उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये चर्चेदरम्यान सर्वांचेच मत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा सिटी सर्वे नंबर बारा एक्कावन्न या ठिकाणी व्हावा यासाठी एकमत दिसून आले. पण सिटी सर्वे नंबर बारा एक्कावन्न ही जागा सरकारी नोंद असून त्या जागेवरती न्यायालयाचा ताबा असल्याने या जागेच्या मागणीसाठी अनेक याचिका न्यायालयात असताना तसेच जागेचा विषय हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असताना देखील पुतळा आगमन सोहळा घेण्यात येत आहे. जोपर्यंत न्यायालय निर्णय देत नाही तोपर्यंत आगमन सोहळा करून पुतळा पुन्हा झाकून ठेवण्यात येणार आहे. तसेच सिटी सर्वे नंबर बाराशे पंचावन्न या जागेवर भीमसृष्टी उभारण्यात येणार आणि तिथे तो पुतळा बसवण्यात येणार असल्याचे देखील बोलण्यात आले. मात्र सिटी सर्वे नंबर बाराशे पंचावन्नमध्ये सध्या उद्यान असून त्या ठिकाणी छत्रपती जयसिंग महाराज यांचे स्मारक देखील आहे. सदर जागा उद्यानासाठी राखीव असताना त्या जागेवर स्मारक करण्यासाठी पुन्हा अडथळा येऊ शकतो. लोकांच्या विरंगुळ्याची व उद्यानाची जागा पुतळ्यासाठी वापरता येणार नाहीत असे अनेक शासकीय परिपत्रक निघाले आहेत. याची माहिती न देता लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा राजकीय स्टंट करून पुतळ्याचे भव्य आगमन सोहळा करायचा आणि पुन्हा तो पुतळा झाकून ठेवायचा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही का, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. म्हणून पाच ऑक्टोबर रोजी होणाऱ्या पुतळा आगमन सोहळ्याला अनेकांनी विरोध दर्शवला. बहुसंख्य बौद्ध समाजाचा आगमन सोहळ्यास विरोध दिसून आल्यामुळे बौद्ध समाजाची मातृसंस्था असलेली भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल यांनी एकत्रितपणे निर्णय घेत सदर आगमन सोहळ्यावर बहिष्कार टाकत आगमन सोहळ्यास उपस्थित न राहण्याचे आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी केले.
जय भीम. आज शिरोळ येथील रमाबाई हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी तसेच शिरोळ तालुक्यातील सर्व समस्त बौद्ध समाज व आंबेडकरी पक्ष संघटना यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी मोठ्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते. यावेळी सर्वांच्या चर्चेच्या माध्यमातून असे कळून आले की बाराशे एक्कावन्न या ठिकाणी सर्वांचीच मागणी आहे की बाराशे एकावन्न या ठिकाणी पुतळा व्हावा, परंतु पुतळ्याची जागा निश्चित नसताना न्यायालयीन बाब असताना देखील येत्या पाच तारखेला बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आगमन सोहळा घेण्यात येत आहे. जर त्या आगमन सोहळ्यामध्ये जो पुतळा येणार आहे तो पुतळा आणल्यानंतर त्याचे जे व्यवस्थापन होणार आहे याची जबाबदारी कोणी घेतली हे देखील निश्चित नाही आणि तो पुतळा कुठे ठेवण्यात येणार आहे हे देखील निश्चित नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी या आगमन सोहळ्यामध्ये सहभागी होणार नाही याची नोंद सर्व तालुक्यातील तमाम आंबेडकर जनतेने घ्यावी ही विनंती. जय भीम.